येथे एम फोर सिडको लोकनेते गोपीनाथराव मुंडे वंजारी भवन येथे पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यासाठी आमच्या कार्यालयाकडे एकूण अठरा कंपन्यांनी पाचशे चाळीस विविध पदांसाठी दहावी, बारावी, I T I, diploma, technical, non technical अशा विविध ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट अशा विविध शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांकरिता वेगवेगळ्या संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या दिलेल्या आहेत. पाचशे चाळीस पदसंख्या आमच्याकडे या ठिकाणी अधिसूचित झालेली आहे. तर या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात उमेदवार उपस्थित आहेत. यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे उमेदवार यासाठी मुलाखतीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
किती फायदा होणार आहे?
मी सुरेश वराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, छत्रपती संभाजीनगर.
औषध कंपन्या इथं आलेल्या आहेत.
फार्माच्या एक सवेरा फार्मा आहे आणि एक दोन कंपन्या आहेत.
दुसरी?
दुसरी नाव सांगतो, सवेरा फार्मा आणि श्रेया लाईफ सायन्सेस म्हणून.
ठीक.
विद्या शितोळे, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभागीय मुख्यालय, छत्रपती संभाजीनगर. माझ्या या विभागामध्ये साधारण छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर अशा आठही जिल्ह्यांचे, म्हणजे पूर्ण मराठवाडा जिल्हा या विभागाअंतर्गत येतो आणि या मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे असून आज रोजी बावीस जुलै रोजी कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र प्रत्येक जिल्ह्याच्या वतीने आज बावीस जुलै माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री पवारसाहेब यांच्या दत्त सर्कल त्यांच्याही वाढदिवसानिमित्त आज रोजगार मेळाव्याचे आयोजन महाराष्ट्र शासनाने कौशल्य विकास उद्योजकता नाविन्यता विभागामार्फत करण्यात आलेले आहे. यामध्ये साधारण आठ जिल्हे विभागामध्ये असून आठ जिल्ह्यात आज रोजी अठरा रोजगार मेळावे, प्लेसमेंट ड्राईव्ह तसेच अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांचे वेगवेगळे ला लाभार्थ्यांना वेगवेगळ्या याचे वाटप करण्यात करण्यात येणार आहे. आणि.
त्याची आज छत्रपती संभाजीनगर येथे आपले मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेले आहे.